भीमा कोरेगावात लाखोंचा उसळला भीमसागर. सगळीकडे निळं निळच दिसत होतं. भीमा कोरेगाव विजयस्तंभाला लाखोंच्या संख्येने दिली मानवंदना. इसवी सन एक जानेवारी अठराशे अठरा साली अठ्ठावीस हजार पेशव्यांविरुद्ध पाचशे महार महारचं युद्ध झाले. या युद्धात याच महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा खात्मा केल्यानंतर इंग्रज सरकारने याच पाचशे शूर महारांचा याच भीमा कोरेगावमध्ये विजयस्तंभ उभारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील अनेक वेळा याच पाचशे शूर महार योद्ध्यांना मानवंदना देण्यासाठी येथे येत होते आणि आता सुद्धा महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून लाखो भीम अनुयायी या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी येतात. यामध्ये लहान बालक, वयोवृद्ध महिला, पुरुष व युवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी विजयस्तंभाला मानवंदना दिली व त्यानंतर त्यांनी तुफान अभिवादन सभा घेतली. नेमकं काय म्हणाले ते या सभेदरम्यान पहा सविस्तर. Zunj marathi News साठी संदीप जाधव, भीमा कोरेगाव, पुणे.
करून मान्यवरांना लगेच बाजूला घेऊन यायचं आहे. या ठिकाणी नियंत्रण कक्षा शेजारी असलेली गर्दी कमी करायची आहे. पत्रकारांना विनंती आहे, तात्काळ आपला बाईक संपवायचा आहे. मागे गर्दी खूप झालेली आहे. सुरक्षितता ही आपली प्राथमिकता असली पाहिजे. सुरक्षितता, सर्वांचं अभिवादन. सुरक्षितता आणि सर्वांना अभिवादन करण्यास संधी मिळणे ही आपली प्राथमिकता असली पाहिजे. नियंत्रण कक्ष परिसरातील गर्दी कमी करायची आहे. पोलीस आपल्या पाठीमागून येणाऱ्या अनुयायींना वेळ आणि जागा अभिवादनासाठी उपलब्ध होऊ शकेल. जयस्तंभाच्या भोवती असलेली गर्दी कमी करायची आहे. मोठ्या प्रमाणावर मागे अनुयायींची गर्दी झालेली आहे. त्यांना अभिवादनासाठी जागा आणि वेळ उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. व्हीआयपी रॅम्पमधून फक्त व्हीआयपी येतील. व्हीआयपीच्या वेळेमधून फक्त व्हीआयपी येतील.
अभिवादकांना विनंती आहे, अभिवादन करा, जय भीम बोला, पुढे चालत राहा. जयस्तंभाची उजवी बाजू, पुढे चालत राहा, पुढे चालत राहा. खूप वाढलेला आहे, आपण सगळ्यांनी सहकार्य करावे, पुढे चालत राहावे. खूप मोठ्या प्रमाणात भीम सैनिक मागे उभे आहेत. पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, थांबू नका. चिंचेचं झाड खाली कृपया करून भीमसैनिकांना विनंती आहे, अभिवादन झालं असेल तर आपण रामचा वापर.
ज्यावेळेस आपल्या गळ्यात मडकं आणि पाठीला झाडू होता, सगळी गुलामीची परिस्थिती होती, आमचा पाय सुद्धा त्या मातीवरती उमटू नये म्हणून कांबरेला जी बोराटी अशी काट्याची बांधली जायची, इतका भयानक तिटकारा त्या ठिकाणी आपल्यावरती होता. आज तरी परिस्थिती ठीक आहे, पण विचार करा की त्यावेळेस काय अवस्था असेल. पण तरी सुद्धा त्या ज्या महाराच्या अवलादी आहेत त्या डगमगल्या नाहीत, तर ज्यांनी आमच्या गळ्यात मडका आणि पाठीला झाडू बांधला त्याची छटाई करण्याचं काम अठ्ठावीस हजार महारांनी केलं. आता तवा असली अवस्था होती, ते बाबासाहेबांनी बाहेर काढलं, हे थांबलं नसतं. म्हणून आपला बाप म्हणला होता की जो इतिहास विसरतो तो इतिहास बनवू शकत नाही. बाबासाहेबांनी इतिहास बाहेर काढला आणि तेव्हापासून हे टर घाबरायला लागले की हे आयरे गैरे नाहीत, सिद्धनाक महाराची अवलाद आहे, यांच्या नादी लागायचं नाही. हे सिद्धनाक महाराची अवलाद. आणि आज जर ज्या पद्धतीने परभणीची घटना बघितली, कोण लढताना दिसलं मला? लढताना त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ आले असतील, पोरांना मारताना पळताना, ते लय शूरवीर होते, त्यांचा आम्हाला गर्व आहे. ते खऱ्या असणाऱ्या सिद्धनाथ महाराजच्या अवलादी आहेत, त्यांना आम्ही जय भीम करतो. हटले नाही मैदानातून. जगात जर्मनी, अरे भारतात नाही, पुऱ्या पृथ्वीत याच्यात सगळीकडेच परभणी झाली. आता सगळं संपलं, आता एकच पॅटर्न राहिला, परभणी पॅटर्न. आणि त्या तो काय नाव आहे ते जिपर होतं ते मुळशी पिक्चर काढलेला, याचा समाचार घेतला होता मी. हा उगा आपलं जिपराळे आपल्याला वाटतं आपल्याच खानदानातलं, त्याची लय मजा घेतली होती एकदा. नाही भाऊ नाही भाऊ नाही भाऊ, काय नाही भाऊ म्हणलं त्या आईला मनुवाद्याची अवलाद. तेव्हापासून ते शांत झालं. त्याला म्हणाव असल्या जरा डायरेक्टरला म्हणाव, तुमच्या जर गांडीत दम असेल तर परभणी पॅटर्न पिक्चर काढून दाखवा.
अरे आमच्याकडे जगण्यासाठी काहीच नाही. आम्हाला या ठिकाणी जगण्याचं एकमेव साधन जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं त्याचं नाव संविधान आहे, त्याचं नाव संविधान आहे. आणि या संविधानाकडे जर कुणी वाकड्या नजरेने बघत असेल, नांदेडचे पोरं गेले होते, काय केलं नांदेडचा येऊ त्याने असं केलं, येड येड म्हणलं ते, त्याच्या आईला त्याची गांड भदाड बोकी हरामखोराची, असा वाकलाय बाबासाहेबाच्या पाया पडायला. आता येडा मला म्हणले ते पोलीस येडा राव ध्यान सोडून, म्हणलं सोडत नसतो, टॅक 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 टॅक. कुठं काय झालं की येडा आहे. त्या बर्दापूरच्या अंबाजोगाईला पुतळ्याची विटंबना झाली, मी पळत गेलो गाडी घेऊन, पोलीस म्हणले येडा आहे. नांदेडला गेलो माळेगावला, तिथं बाबासाहेबांच्या पुतळ्याला दगड मारला होता, तिथं धावून गेलो, पोलिसाला म्हणलं कोण आहे, म्हणे येडा आहे. रायगावला पनवेलला एका विहाराची भिंत तोडली, भिंत गोल राऊंड करून आतमध्ये गेला, एक चप्पल बाबासाहेबाच्या पुतळ्यावर, एक चप्पल गौतम बुद्धाच्या पुतळ्यावर, तिथं गेलो, पोलिसाला म्हणलं कोण मनुवादी आहे, ते म्हणे मनुवादी नाही येडा आहे. मायला म्हणलं आतंकवादी येडाच कसा निघतोय बाबा. पुण्याला एका विहाराचा सीसीटीव्ही फोडून मूर्ती फोडली विश्रांतवाडीच्या साईडला, त्या ठिकाणी धावत गेलो, म्हणलं साहेब कुठं आहे तो, ते म्हणे आता ससूनच्या त्यांनी काचा फोडल्या, ते येडा आहे. परभणीचं संविधान गळ्याने उचलून फेकलं आणि त्याला त्या आमच्या राजू नावाच्या भीम सैनिकांनी धरलं. तो म्हणला मला पुतळा सुद्धा फोडायचा आहे पहा. आणि मग तिथं सुद्धा लोकांनी विचारलं हा कोण आहे, तर ते म्हणले येडा आहे. मी म्हणलं हा येडा भाडखाऊ येडा आहे, याला पुतळाच कसा दिसला, बाजूला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो नाही दिसला. येडाला तर कोणतेही पुतळे दिसायला पाहिजेत ना, पण सगळ्या या देशातल्या सगळ्या येड्याला आमच्या बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असा काय दिसतो? आणि आता म्हणून म्हटलं बास झाला. बरं येडा आहे म्हणल्यावर घाबरण कशाला? गडी तिथं हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला. पोलिसाला म्हणलं याला ऍडमिट का केलं? अहो म्हणे भीम सैनिकांनी एवढं मारलंय त्याच्या चार बरगाड्या फ्रॅक्चर झाल्यात म्हणे. बरं म्हणलं फ्रॅक्चर झालाय म्हणून ऍडमिट केलाय का? मग नांदेडचे पोरं फोटो घेऊन घुसले हॉस्पिटलमध्ये. तुम्ही रील्स बघितला ना सगळ्यांनी? मग आपल्या एका भीम सैनिकांनी स्टाईल मध्ये इशारा केला. मग येड्याला वाटलं माझे तुकडे होते आणि पाया पडा. बघा येडा, म्हणजे या येड्याला जीवाला धोका कळतोय असा येडा आहे. बघा येडा. अरे त्यांना म्हणा आम्ही काय खातो का पेडा? पुन्हा म्हणताना झाले हे आठवले साहेब, येडा पेडा. बर वाकला किती? बाबासाहेबाला पाया पडायला एकदम वाकला. मी म्हणलं पोलिसांना, अरे जे बरगड्या कुठं फ्रॅक्चर आहेत, ह्यो तो फार वाकतोय. बरगड्या फ्रॅक्चर झालेला वाकू शकतो का? पण ह्यो येडा वाकला. लाल रंगाची रग त्याला. त्यांनी काय केलं, महाराष्ट्र पेटून दिला, पण त्याची सेवा चालू आयसीयू मध्ये. त्याला लाल रंगाची रग, त्याची व्यवस्था. आणि दुसरीकडं भावांनो बहिणींनो, या कोमिंग मध्ये नाही सहन होत आमच्या लेकरांना, बाबासाहेबांचा अवमान सहन होत नाही. ते मैदानात उतरले, त्यांनी सांगितलं या असणारा शिक्षा झाली पाहिजे, ते मास्टर माइंड धरले पाहिजेत. त्यांचं काय चुकलं? दोन दिवस मागणी केली तरी काही भूमिका घेईना. मग जे काही झालं ते झालं. आणि त्यामध्ये आमच्या भीम सैनिकांचं कोम्बिंग केलं, एवढं निर्दयी कोम्बिंग केलं, एवढं भयंकर कोम्बिंग केलं. त्या परभणीमध्ये जे कोम्बिंग झालं त्यात माझ्या आया बहिणी भाऊ सगळ्यांना मारहाण करण्यात.